Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सगळं व्यवस्थित होतं, पर फुगवण्यासाठी बाकीच्या कंपन्याचं प्रोडक्ट वापरलं, पर असा म्हणावा असा रिझल्ट आलेला नाही. आता ते सोडल्यानंतर आता 250-300 ग्रॅमच्या आसपास साईज झालेली आहे. तिसऱ्या दिवशीपासून रिझल्ट आला. बघा आता साईज अशी झालेली. रामा ॲग्रोटेकच्या बायोसृष्टीमुळेच रिझल्ट चांगला भेटला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्योतिराम वाघमारे. आपले रामा ॲग्रोटेकचे ज्योतिर्लिंग कृषी सेवा केंद्र ह्याच्या अंतर्गत आपण ड्रॅगन या पिकाला फुगवणीसाठी बायोसृष्टी आणि सायझर आणि रूट मॅजिक याचा खालून ड्रीप वाटे सोडण्यासाठी दिलं होतं. तर ह्याचा कसा रिझल्ट आला आहे, आपण 5 दिवसात ह्याला 5 दिवस झाले दिलेले, सहाव्या दिवशी ह्याचा कसा रिझल्ट दिसतोय ते आपण बघूया. आपण शेतकऱ्यांना विचारूया कसा रिझल्ट आला, काय झाला.
माझं नाव हरिदास शहाजी दळवे, राहणार निंभोरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझं ड्रॅगन फ्रूट 2 एकरचा प्लॉट आहे. बाकी सगळं व्यवस्थित होतं, पर फुगवण्यासाठी बाकीच्या कंपन्याचं प्रोडक्ट वापरलं, पर असा म्हणावा असा रिझल्ट आलेला नाही. पर मग आमच्या गावात ज्योतिराम वाघमारे रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी आणि सायझर आणि रूट मॅजिक हे 3 प्रोडक्ट सोडल्यानंतर पहिली साईज होती 100 ग्रॅम होती, आता ती सोडल्यानंतर आता 250-300 ग्रॅमच्या आसपास साईज झालेली आहे. 5 दिवसात तिसऱ्या दिवशीपासून रिझल्ट आला. बघा आता साईज अशी झालेली आणि रिझल्ट एक नंबर आलेला आहे. पहिले 100 ग्रॅमच्या आसपास साईज होती आणि बऱ्यापैकी म्हणजे रिझल्ट रामा ॲग्रोटेकच्या बायोसृष्टीमुळेच रिझल्ट चांगला भेटला. गेल्या वेळेस 250-300 साईज होती, ह्यावेळेस 500-600 पर्यंत साईज भेटली मला. धन्यवाद.
मित्रांनो, आपण यांना रामा ॲग्रोटेकचे बायोसृष्टी आपण फुगवण्यासाठी दिले होते. तर आपण ऐकलं शेतकऱ्यांना यांना एक नंबर जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. आज यांची ती 500 ग्रॅमपर्यंत फळाची साईज झाली आहे, 300 ते 500 प्लस साईज झाले, 300-500च्या प्लस साईज झालेले आहे. आणि फक्त 5 दिवसात त्यांना रिझल्ट भेटला आहे रामा ॲग्रोटेकचा. आपण 5 दिवसापूर्वी त्यांना बायोसृष्टी वगैरे दिलेलं होतं, तर एकदम जबरदस्त. त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचं पहिलं असे 3 फळं असल्यानंतर फुगत नव्हती, 3-4 फळं एका फाट्याला, पण आज ते सुद्धा 100 प्लस साईज झालेले आहे त्याची सुद्धा
300 200च्या आसपास भरते.
या ठिकाणी दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.